20 रुपयाला कमळ बघा. दुर्वा 20 रुपयाला आहे.
आणि झेंडू
हा झेंडू नरम आहे, तो 50 रुपये किलो आहे, खाली 80 रुपये किलो आहे, 100 रुपये किलो आहे.
फुलांची वेणी 30 रुपयाला ना? 30 रुपयाला.
किती?
50ला 5. बघा इथं फ्लावर पण मिळतात. हे सूर्यफूल कितीला आहे दादा? सूर्यफूल. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण सणासुदीला आपल्याला फुलं लागतात, तर फुलाच्या मार्केटमध्ये आलेलो आहे. पुण्यामध्ये सर्वात मोठे फुल मार्केट गुलटेकडीला आहे. ह्यांचं टायमिंग आहे फुल मार्केटचं सकाळी 4 ते दुपारी 1 वाजेपर्यंत फुल मार्केट असतं. आणि इथे तुम्हाला होलसेलमध्ये म्हणजे तुम्हाला 1 किलो प्रमाणे इथे घ्यायला लागतात आणि खूप स्वस्तामध्ये मिळतात. एकदा येऊन तुम्ही बल्कमध्ये घेऊ शकता आणि 10 दिवस गणपतीला किंवा सणाला तुम्ही हे फुलं वापरू शकता आणि दररोज ताजी फुले मिळतात आणि 7 दिवस हे मार्केट चालू असतं. मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता विचारू त्यांच्याकडे तिथं काय काय मिळतं बघू. मंडळी, आता गणपती उत्सवासाठी आपण फुल मार्केट, पुण्यातील फुल मार्केटला आलेले आहे. हे सिटी मार्केट यार्ड रोड आहे. आपण स्वारगेट रोडने सिटी प्राईडला आलो ना, तर सिटी प्राईड पासून लेफ्ट मारायचा. लेफ्ट मारला की साधारणतः अर्धा किलोमीटर वरती हे मार्केट. तुम्हाला सांगतो, हे मार्केट यार्ड पोलीस स्टेशन त्याच्याबरोबर शेजारी कृषी उत्पन्न बाजार समिती फुलांचा बाजार. इथं सगळं होलसेल मध्ये मिळतं, पण याचा इथं किलो मध्ये घ्यायला लागतं. आणि यांचा टायमिंग आहे सकाळी 4 ते दुपारी 1 वाजेपर्यंत. गणपती बाप्पासाठी झेंडू कसा आहे?
100 100.
100 रुपये झेंडू. किलो प्रमाणे घ्यायला लागतो. किती मोठा आहे बघा, मोठी साईज आहे. आणि ॲस्टर
200 200.
300 रुपये किलो. पिवळी पांढरी गणपतीसाठी बघा.
300 300.
मार्केटमध्ये साई प्रसाद. इथे किलोने घ्यायला लागतात ना, पण हे कितीला आहे? 200 रुपये. आणि झेंडू?
हा झेंडू नरम आहे, तो 50 रुपये किलो आहे, खाली 80 रुपये किलो आहे, 100 रुपये किलो आहे.
ओके, 250 रुपये किलो. पण 1 किलोने घ्यायला लागते ना? 1 किलोने घ्यायला लागतात, सुट्टे मिळत नाहीये. आणि होलसेल मार्केट असल्यामुळं बघा अस्तर 200 रुपये. आणि जसं भाऊ
250 रुपये.
बघा 250 रुपये किलो. सध्या भाव टाईट आहे गणपती उत्सवामुळं. बघा साई प्रसाद तर 70 रुपये गोंडा.
गोंडा 70 रुपये किलो गोंडा, पण इथं किलो प्रमाणे घ्यायला लागतं. 50ला 5, 50ला 5 गड्डी. मार्केट यार्ड मध्ये यांच्या इथे बघा किती स्वस्त आहे. आणि ही गड्डी कितीला आहे? ओके, 50ला 4. ओके. महाले पुष्प भांडार व्यापारी फुल मार्केट मध्ये बघा, त्याच्या शेजारीच हे फुलं गजऱ्याचं आहे, त्यांना 20 रुपये. कितीला आहे? हा, 200 रुपये. 200 रुपयाला गड्डी का पूर्ण?
हो, द्या, कमी नाही का?
एक हार
300चे दोन द्या ना, तुम्ही 350 द्या त्यात.
बघा, यांच्याकडे गजरे कसे मिळतात 200 रुपये. आणि पाकळी कितीला आहे?
काय घ्यायचे किती आहे?
100 रुपयाला.
हे दोन का रे?
100. आ ओके. आणि हे 400 रुपयाला आहे.
हे दोन.
आणि हे 100 रुपयाला. आता गजरे रेडीमेड सगळं मिळतात. तुम्हाला रेडीमेड पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. फुलांची वेणी 30 रुपयाला ना? 30 रुपयाला. 30 रुपयाला वेणी. दादा कमळ कितीला रे? 20 रुपयाला. अगं 20 रुपयाला कमळ आहे. आणि हे कमळ 20 रुपयाला. कमळ पण मिळतात. हे कमळ कितीला आहे? 10 रुपयाला कमळ. आणि हे पाकळीवालं
तिथं पण आहे.
20 रुपयाला कमळ आहे बघा.
उतार पण आहे त्याच्यापासून म्हणून.
एक कमळ सगळं गणपती बाप्पाचे सगळं प्रिय कमळ इथे मिळतात.
हो मामा, ह्यात कमी आहे की हो.
20 रुपयाला आंब्याची डाळ 20 रुपये. तुळशीचा
मी पैसे दिले हा तुम्हाला.
हे कितीला आहे?
20 रुपये.
ताई,
हे बघा, हे 20 रुपयाला आहे दिनकर.
हो ताई, पैसे दिले तुम्हाला.
आणि तुळशीचा? तुळशीचा 20 रुपयाला.
20 रुपये.
आणि हे दुर्वा?
20 रुपये.
दुर्वा 20 रुपयाला आहे. कुठलं पण घ्या 20 रुपयाला आहे.
जाऊ दे इथं 5 मिनिटं माप टाकायचे.
शमीपत्री कितीला?
20 रुपये सगळं.
20 रुपयाला. इकडे बघा सगळं मिळतंय गणपती गौरीसाठी लागणारे. आणि ही गड्डी?
ही तुळसच आहे, दाखवली डबल.
ओके ओके. सगळ्यांकडे आजींकडे सगळं 20-20 रुपयाला मिळतात. तर कधी मार्केटला आला आजींकडे खरेदी करा.
20ला 20ला 25 आहे बघा. नागणीची पानं
कशासाठी दादा?
सांगतो सांगतो.
अरे ब्लॉग भाव करा.
20ला 25. एक गड्डी 100 रुपयाला आहे. हे मार्केट आहे बघा. तुम्हाला गड्डी पूर्ण 4 पानांचा सेट, गड्डीचा सेट, खुंटाचा सेट, केळीची खुंट आहे, पूजेसाठी लागतात. हे 100 रुपये. एक एवढा आहे बघा, गणपती बाप्पासाठी लागणारे आणि गौराईसाठी लागणारे केवढा. हे छोटी साईज कितीला आहे? 50 रुपयाला. हा फुल केवड्याचं फुल आहे बघा.
कशी दिले?
हे कितीला आहे?
400 300.
200 रुपये.
आणि
आणि हे सिंगल? हे ओके ओके.
सिंगल 400 रुपये.
याचं केवढा पण मिळतं. मार्केट. आता गणपती गौरीला डेकोरेशन साठी किती खर्च करा, किती गर्दी आहे. तुम्ही पण या, खरेदी करा. बघा आपल्याला इथं फुलं बघा किती प्रमाणात मिळतात बघायला. दादा हे फुलं कितीला आहे? 50 रुपये गड्डी. आणि हे गुलाब 200 रुपये. बघा किती प्रमाणात, भरपूर प्रमाणात फुलं आलेले आहे. बघा MK Thakkar पाशी शॉप आहे. दादा हे कितीला फुल आहे? 50 रुपयाला वॉलवेट बघा. कुठली पण गड्डी घ्या 50 रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे दादा? अय हे कितीला? 150 रुपयाला गड्डी. आणि हे कितीला आहे? अय हे 200-150 रुपयाला आहे, जसं असेल तसं. हे पान कितीला आहे? पान 10 रुपयाला. हे शॉप आहे बघा यांचं. बाबा ही पानं कितीला आहे? हा 80 रुपयाला पान. आणि ते
80 ना? 80 रुपये.
हा, 80 रुपयाला पान आहे. इथं पानाचा स्टॉक पण भरपूर आहे. इथं फ्लावर पण मिळतात. हे सूर्यफूल कितीला आहे दादा? सूर्यफूल?
सनफ्लॉवर 150 रुपयाला आहे. जिप्सो 100 रुपयावाला आहे. ऑर्किड 300 वाला आहे.
ओके.
हे ऑर्किड 400 रुपये वाले आहे.
400 रुपये.
तो जिप्सो दाखव सरांना. हा एक नंबर जिप्सो आहे, तो 200 रुपये आहे.
ओके, बघा सगळं.
फ्लावर्सला व्हिजिट करा.
ओके, चालेल चालेल. Ganpati bappa morya. बघा इथे किती फ्लावर्स मिळतात.
जरबेरा 100 रुपये आहे.
जरबरा 100 रुपये.
100 रुपये जरबेरा आहे.
बघा हे जरबरा.
निशिगंधा 100 रुपये आहे.
ओके ओके गुलाब?
सूर्यफूल काय?
गुलाब 150 रुपये सर.
ओके ओके एक गुलाबाचे गड्डे वेगवेगळ्या प्रकारचे.
100 रुपये, 100 रुपये.
हा, 100 रुपये ते 150 रुपयाला हे स्टँडर्ड गुलाब तुम्हाला मिळतात. फ्लावर मार्केटमध्ये राणी राणी फ्लावर तिथं आलोय. त्यांच्याकडं डेकोरेशनचे फ्लावर मिळतात. हे कितीला आहे दादा ही गड्डी?
हे 400 रुपये.
400 रुपयाला.
हे आहे, हे लोकलचं आहे. आणि हे जे आहे हे थायलंडवरून आपण मागवतो.
ओके. थायलंडवरनं.
हा, हे थायलंड.
हे आउट ऑफ कंट्रीची फुलं आहे बघा ही.
आणि हे जे आहे हे लोकलचं आहे.
Okay, local. हे कितीला आहे हे?
हे आहे आपण 700 रुपयाला विकतो. हा बंच बेंगलोरवरनं मागवला आहे. ऍसिटिक लिले म्हणतात त्याला.
Okay okay. आणि ही फुलं पण कितीला आहे ही?
ही बेंगलोर शेवंती आहे.
बेंगलोर शेवंती बघा, वेगवेगळ्या कलरची. आणि कशी आहे पंच?
हे आपण 400 रुपये विकतो.
ओके. हे
ही लाईफ कमीत कमी 8 दिवस आहे.
ओके. आणि गौरी गणपतीला खास करून भारी आहे.
जास्त करून याचं प्रोडक्शन गौरी गणपतीला येतं आणि विक्री पण जास्त गौरी गणपतीला आहे.
ओके ओके हा, यांचं शॉप इथं आहे. हे नाव आहे राणी फ्लॉवर मर्चंट. ओके, हार पण मिळते तिथे तुम्हाला. हे कितीला आहे?
300 रुपये, 200 रुपये.
300 रुपये, 200 रुपयाला. हार बघा कितीला आहे दादा? 150 रुपयाला. 150 रुपये, 200 रुपयाला तयार हार पण येतो मार्केट मध्ये मिळतो. मित्रांनो, तुम्हाला फुल मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तुम्हाला खरेदी करायची असेल तर पहाटे 4 ते दुपारी 1 वाजेपर्यंत या. आपण सगळं लवकर आला तर तुम्हाला इथे स्वस्तामध्ये फुले मिळतील. तर गौरी गणपतीसाठी आवर्जून हे करा या. पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तरी मी एकदा पत्ता सांगतो. Market yard police स्टेशनच्या शेजारी हे कृषी उत्पन्न बाजार समिती फुल बाजार आहे. आवर्जून एकदा भेट द्या. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Ganpati bappa morya. मित्रांनो, तुम्हाला जर रेडीमेड फुलं पाहिजे असेल तर तुम्हाला इथं रेडीमेड फुलं पण मिळतात. आज आपण हे गर्दीमध्ये रेट विचारू शकत नाही आणि गणपतीसाठी भरपूर गर्दी आहे. इथं रेडीमेड फुलं पण मिळतात.